नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलमध्ये. तर घेऊन आलो आहोत BMC मधील एक नवीन नोकरीची जाहिरात. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या ऑफिशियल साईटवर चौथी ते ग्रॅज्युएशन पासवर माळी, clerk, data entry operator, nurses आणि इतर विविध पदांची संवर्गाची भरती निघालेली आहे. याकरता विहित अर्हता व अटींची पूर्तता करणाऱ्या इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. महत्वाची गोष्ट सांगायची तर या सर्व पदांकरता तुमची कोणती एक्झाम घेतली जाणार नसून फक्त मुलाखतीद्वारे तुमची इथे निवड केली जाणार आहे आणि याकरता तुम्हाला दरमहा 18,000 ते 3,03,600 रुपये वेतन मिळणार आहे. इच्छुक उमेदवारांनी रुपये 790 अधिक 18% GST इतके अर्ज शुल्क आणि सर्व बाबींची पूर्तता केलेला अर्ज तसेच सर्व प्रमाणपत्रांच्या ट्रू कॉपी केलेल्या झेरॉक्स प्रतींसह आणि अलीकडेच काढलेले पासपोर्ट साईज फोटो त्यावर चिटकवून मनपा CTC, PHO आणि BMT centre Borivali पूर्व येथे दिनांक 26/5/2025 ते दिनांक 9/6/2025 रोजी शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्ट्या सोडून भरून सकाळी 10 ते दुपारी 1 वाजेपर्यंत कार्यालयीन कामकाजाच्या वेळेत भरून त्याची पावती अर्जासोबत जोडायची आहे. मित्रांनो, ही पावती जोडल्याशिवाय तुमचा अर्ज ग्राह्य धरला जाणार नाही, हे लक्षात ठेवा. जो अर्ज तुम्हाला भरून सादर करायचा आहे त्या अर्जाची PDF file तुमच्या माहितीसाठी आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलवर सादर केलेली आहे. ती बघण्यासाठी आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुमच्या माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. तसेच जर कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्याकरिता आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर येऊ आजच्या भरतीच्या जाहिरातीकडे. तर सुरुवातीला नक्की कोणत्या पदांची जाहिरात आलेली आहे तसेच त्या पदांचे वेतन हे नक्की किती आहेत ते आपण बघू. तर माळी संवर्गाचे एक पद भरले जाणार असून सदर पदाचे वेतन हे रुपये 21,952 एवढे आहे. त्यानंतर डाटा एंट्री ऑपरेटर या संवर्गाचे एक पद भरले जाणार असून सदर पदाचे वेतन हे 18,000 रुपये असणार आहे. त्यानंतर कार्यकारी सहाय्यक या संवर्गाचे एक पद भरले जाणार असून सदर पदाचे वेतन हे 22,000 रुपये असणार आहे. त्यानंतर परिचारिका या संवर्गाची 3 पदे भरली जाणार असून सदर पदाचे वेतन हे 30,000 रुपये असणार आहे. त्यानंतर BMT physician संवर्गाचे एक पद भरले जाणार असून सदर पदाचे वेतन हे 3,03,600 रुपये असणार आहे. त्यानंतर वैद्यकीय संक्रमण अधिकारी संवर्गाचे एक पद भरले जाणार असून सदर पदाचे वेतन हे रुपये 2,16,000 रुपये असणार आहे. त्यानंतर कनिष्ठ सल्लागार बालरोग, रक्तदोष, कर्करोग संवर्गाची दोन पदे भरले जाणार असून सदर पदाचे वेतन हे 1,50,000 रुपये असणार आहे. त्यानंतर अतिदक्षता बालरोग तज्ञ पूर्ण वेळेचे एक पद भरले जाणार असून सदर पदाचे वेतन हे 1,50,000 रुपये असणार आहे. त्यानंतर सहाय्यक वैद्यकीय अधिकारीचे एक पद भरले जाणार असून सदर पदाचे वेतन हे 90,000 ते 1 लाख रुपये असणार आहे. त्यानंतर मानद बालरोग शल्यक्रिया तज्ञाचे एक पद भरले जाणार असून सदर पदाचे वेतन हे 20,000 रुपये असणार आहे. त्यानंतर मानद त्वचारोग तज्ञाचे एक पद भरले जाणार असून सदर पदाचे वेतन हे 20,000 रुपये असणार आहे. त्यानंतर मानद बाल हृदय रोग तज्ञाचे एक पद भरले जाणार असून सदर पदाचे वेतन हे 20,000 रुपये असणार आहे. त्यानंतर श्रवण तज्ञ अर्ध्या वेळेचे एक पद भरले जाणार असून सदर पदाचे वेतन हे 20,000 रुपये असणार आहे. आणि त्यानंतर समुपदेशकचे एक पद भरले जाणार असून सदर पदाचे वेतन हे 35,000 रुपये असणार आहे. एक गोष्ट लक्षात घ्या की कार्यकारी सहाय्यक आणि डाटा एंट्री ऑपरेटर या पदांकरता उमेदवारांची कॉम्प्युटरवर मराठी व इंग्रजी टायपिंगची परीक्षा होणार आहे. तसेच टपालाने, कुरिअरने किंवा ईमेलद्वारे आलेल्या अर्जांचा विचार केला जाणार नाही. यानंतर पात्र उमेदवारांच्या मुलाखती संबंधी ठिकाण, दिनांक, वेळ मनपा CTC PHO आणि BMT centre, Borivali पूर्व केंद्राच्या www.ctcphobmt.com या संकेतस्थळावर देण्यात येईल. यानंतर सदर पदांकरतांची वयोमर्यादा व शैक्षणिक अर्हता ही पदांनुसार वेगवेगळी आहे. त्यामुळे तुम्ही जाहिरातीमध्ये तुम्ही सविस्तर वाचून घ्या. यानंतर तुम्ही जो अर्ज भरून सादर करणार आहात, त्या अर्जासोबत तुम्हाला नक्की कोणते डॉक्युमेंट जोडायचे आहेत ते आपण बघू. तर सुरुवातीला तुम्हाला पासपोर्ट साईज फोटो, त्यानंतर 10वी व 12वी गुणपत्रिका, त्यानंतर पदवी गुणपत्रिका, पदवी प्रमाणपत्र, त्यानंतर आधार कार्ड, त्यानंतर अनुभव प्रमाणपत्र, MSCIT प्रमाणपत्र, वैयक्तिक माहिती पत्रक, बायोडाटा, अतिरिक्त शैक्षणिक पात्रता प्रमाणपत्र, डॉक्टरांसाठी MMC नोंदणी प्रमाणपत्र, त्यानंतर डॉक्टरांसाठी अतिरिक्त पात्रता MMC registration, त्यानंतर परिचारिकांसाठी नर्सिंग मेडिकल कौन्सिल नोंदणी, स्वयं घोषणापत्र आणि अर्ज शुल्क भरणा केलेली पावती अर्जासोबत तुम्हाला जोडायची आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्र परिवारांमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC guide या युट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्याकरता आपल्या BMC guide या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.